प्रस्ताविक सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते युवराज माने सरांना.
आज 12 जानेवारी अर्थातच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांची जयंती, सोबतच युगपुरुष विवेकानंद यांची सुद्धा जयंती. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही कार्यक्रमाचं औचित्य असतं. आज या ठिकाणी आपण सर्व जमलेले आहोत, त्याचं औचित्याचं कारण म्हणजे प्रतिमा स्वरूपात असलेल्या राजमाता आणि स्वामी विवेकानंद यांच्या विचारांची, यांनी केलेल्या कार्यांची ओळख तुमच्यासारख्या अगदी बालवयातील, प्राथमिक वयातील मुलांना व्हावी या अनुषंगाने दरवर्षी आपण हा कार्यक्रम आयोजित करत असतो. राजमाता जिजाऊंनी ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवलं आणि एक आदर्श जगाच्या पुढे समोर ठेवला आणि एक सर्वश्रेष्ठ राजा तयार केला, अशी ही स्त्री एक महामेरू उभा करून दिला. सत्य आणि सर्व समाजाला सर्वसमावेशक भूमिका घेणारा एक राजा निर्माण करून दिला, अशा ह्या आई. आणि त्याचसोबत विवेकानंदांनी ज्या पद्धतीने आपल्या भारत देशाचं नाव सर्व जगभर पसरवलं, त्यांची विचारधारा, त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या भारताच्या संदर्भात केलेलं कार्य हे आपल्या सर्वांना अवगत व्हावं. बालवयामध्ये तुमच्यासारख्या मुलांच्या डोक्यांमध्ये ही बीज पेरली जावेत, यामुळे आपण ही जयंती या ठिकाणी साजरी करतो. आपल्या आजच्या कार्यक्रमाची अध्यक्षा आपल्या शाळेची मुख्यमंत्री कोमल आणि सोबतच आपल्या शाळेची सांस्कृतिक मंत्री पूनम आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी कल्याणी या तीनही पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. मला आनंद होत आहे की तुम्ही सर्व लेकरं, तुम्ही सर्व मुलं अतिशय उत्साहामध्ये ही जयंती साजरी करत आहात. आणि ही जयंती साजरी करत असताना या ठिकाणी काही विद्यार्थी आपले मनोगत पर भाषण करतील, आपले विचार मांडतील आणि ते विचारसुद्धा राष्ट्र आला तरी आता काही उचलू नको. या कार्यक्रमाचं सातत्यानं आपण नाविन्य ठेवलेलं आहे की ज्यांची जयंती असेल, ज्या महापुरुषांची पुण्यतिथी असेल, त्या जयंती आणि पुण्यतिथी निमित्ताने आपण सर्व आपले विचार या ठिकाणी मांडत असतो, चर्चा करत असतो, संवाद करत असतो. आजही त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी आपले काही विद्यार्थी आपले मनोगत आणि आपले विचार मांडणार आहेत आणि त्या मनोगतातून, त्या विचारामधून आपण आपले विचारपुष्प आपल्या डोक्यामध्ये घेणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासारखी मुलं या देशाचं, या राज्याचं आणि या गावाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रतिमा स्वरूपात असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ आणि विवेकानंदांच्या विचारांची ओंजळ आपण इतर आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवत आहोत. किंबहुना या जगामध्ये चाललेल्या वेगवेगळ्या घडामोडीचा वृत्तांतसुद्धा या निमित्तानं तुम्ही जोडणार आहात. आजच्या स्थितीला जिजाऊ कशी असावी, त्या काळामध्ये आमच्या जिजाऊ आऊसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मोठा महान राजा निर्माण केला, तर आजच्या स्त्रीला आज जिजाऊंची कोणती भूमिका घ्यावी लागेल या अनुषंगाने आपण आपले काही विचार या ठिकाणी आपण मांडणार आहोत, ऐकणार आहोत आणि विवेकानंदांच्या विचारांचा वारसा पुढे आपण चालवणार आहोत. तर यामध्ये मी अधिकचा वेळ न घेता तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब आणि स्वामी विवेकानंदांच्या विचारांच्या या विचार सोहळ्यामध्ये तुम्हा सर्वांना सम्मिलित करत मी माझ्या या प्रस्ताविकापर बोलण्याची मला जी संधी दिली, मी कल्याणी आणि अध्यक्ष प्रमुख पाहुणे यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि तुमच्या ह्या विचारांचा सोहळा पुढं असं चालूच राहावा अशी मी विनंती करतो.